जय नरहरी. स्वर्णकार प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. सोनार समाजात वाढते प्रचंड नाराजी. राज्य सरकार विरोधात उमटू लागल्या समाजाच्या भावना. गेली कित्येक वर्षापासून मागील कोणत्याही सरकारने सोनार समाजाची श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ ही मागणी पूर्ण केली नाही. त्यामुळे नवीन आलेले सरकार सोनार समाजाप्रती आस्था दाखवून सोनार समाजाला आर्थिक विकास महामंडळ देईल ही आशा होती. कारण सोनार समाजाच्या अनेक संघटनांद्वारे निवेदन दिले गेले व प्रत्येक वेळी नुसती आश्वासनं मिळत गेली. ह्या राज्यात अनेक मागासलेले समाज आहेत. त्यांचे सामाजिक जीवनस्तर उंचावे म्हणून आर्थिक विकास महामंडळ देऊन त्यांचा जीवनस्तर उंचविला जात आहे. मात्र ओबीसी प्रवर्गात येणारा सोनार समाज ह्याचे आर्थिक मागासलेपण दिवसेंदिवस वाढत असून सोनार समाज हा आपल्या समाजातील मुलांचे जीवनस्तर उंचावेल ह्या आशेने सरकारकडे पाहत असताना या सरकारकडून देखील सोनार समाजाला गोड बोलून आश्वासन मिळत असून या सरकारच्या शेवटच्या अधिवेशनात श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ घोषित करावे अशी आशा लावून आहेत. याच अधिवेशनात समाजाला श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ न मिळाल्यास संपूर्ण सोनार समाज हा सरकारच्या विरोधात मतदान करणार असून तो राजकीय पक्ष ही मागणी पूर्ण करेल त्याच्यासोबत राहणार आहेत. विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ तसेच नामदार जगन्नाथ शंकरशेठ रेल्वे टर्मिनस मुंबई सेंट्रल ह्या मागण्या पूर्ण करा अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रात जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र शासनाने नजीक येऊन ठेपलेल्या निवडणुका आणि तोंडावर आलेली निवडणूक आचारसंहिता या पार्श्वभूमीवर कॅबिनेट बैठकीत प्रलंबित निर्णयाचा धडाका लावला होता. मुंबईतील ब्रिटिशकालीन 7 रेल्वे स्थानकांचे इंग्रजी नावाचे मराठी नामांतर करण्याची प्रलंबित मागणी मंजूर झाली. असे असले तरी सोनार समाज संघटनांद्वारे केलेल्या श्री संत शिरोमणी नरहरी आर्थिक विकास महामंडळ तसेच मुंबई सेंट्रल रेल्वे टर्मिनसला नामदार जगन्नाथ शंकरशेठ रेल्वे टर्मिनस असे नाव देण्यात यावे या मागणीबद्दल केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन अजूनही उदासीनता दाखवत आहे. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ आणि मुंबई सेंट्रल रेल्वे टर्मिनसचे नामविस्तार या मागण्या मंजूर झाल्याचा निर्णय महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारने 30 जून 2024 पूर्वी जाहीर करावा अशी मागणी सोनार समाज संघटना, सकल भारतीय सोनार समाज संघटन आणि सेतुबंधन मधील विविध सोनार समाज संस्था आणि संघटना यांनी केली आहे. वरील दोन्ही मागण्या मंजूर करून त्या संदर्भात अध्यादेश 30 जून 2024 पूर्वी जारी न झाल्यास आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधील घटक पक्षांच्या उमेदवारांना मतदान न करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असा इशारा देण्यात येईल, अशी चर्चा संपूर्ण भारतात विखुरलेल्या सोनार समाजात होत आहे.